हिंगोली जिल्ह्यामध्ये आज सकाळी सहा वाजता भूकंपाचे धक्के बसले. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत, सेनगाव, कुरुंदा, बोर्डवाडी, रामेश्वर तांडा, दाटेगाव, हिंगोली शहरातील प्रगतीनगर, आनंदनगर, जिजामाता नगर, सावरकर नगर, एन टी सी भागात भूकंपाचा परिणाम जाणवला असून आज सकाळी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होते. तर औंढा तालुक्यातील दाटेगाव या ग्रामीण भागात भिंतींची पडझड झाली, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळी अकराच्या सुमारास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी आमदार संतोष तारफे, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास साळुंखे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब मगर यांच्यासह अधिकाऱ्यांनी पाहणी करून गावकऱ्यांना धीर दिला. तर प्रशासनाच्या वतीने ग्रामसेवक तलाठी यांनी पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा भूकंपग्रस्तांनी व्यक्त केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
हे आता दोन पॉईंट एकचा जरी झाला तरी हे घर पडणार,
तरी
रोट्या करू लागली त्याच्या पिठात पडले याच्यात ते काय का नाही.
नाही नाही दिशा येत नाही आपल्याला काय.
काकू, तुम्हाला सकाळी किती वाजता जाणवलं धक्का?
हम्म, सहा हो, सहाच्या तशात.
सहा वाजून नऊ मिनिटं.
राहूच शकत नाहीत हे घर.
आणि पाठीमागून सर्वच पडलं समजा, असे झाले. आणि बघा ना दादा, ते रोट्या करू लागली होती तरी पूर्ण पाय असं उरले. आणि आमचं तर तिकडं पडीलच आहे समजा.
जंगलबाई आहे, जगन सिंग जगन ठाकूर.
माझी नुकसान झाली.
नुकसान झाली आमची अशी, ते आता काय पाय करावं आम्ही? असं न- हे घरी कोणी नाही करणार करणार. नुकसान झालं आमचा खाण्यापिण्याचा. सहा वाजता झालं आमचं काम करू लागलं दुसरं, असं झालं. आता काय करावं आम्ही?
दांडेगावमध्ये जर पाहिलं गेलं तर तुम्ही अं, सगळे सत्तर टक्के ते ऐंशी टक्के तारखाची सुद्धा घरं अं, तडी बसलेली आहे आणि साधारण घरं जे होतं आज ऐंशी टक्क्याच्या वर नुकसान त्या घराची झालेली आहे. त्या घराला तर तात्काळ शासनानं आजच मदत द्यायला पाहिजे, तात्काळ द्यायला पाहिजे. तर अजून जर चार पॉईंट दोनचा झाला झाला आणि दोन पॉईंट एकचा जरी झाला तरी ते घरं उद्ध्वस्त होणार होतं, कारण ते गरीब गरिबाचे घरं राहणार नाही. म्हणून मी शासनाला विनंती करतो की तात्काळ त्या ते घरं ताबडतोब आपण त्यांना आर्थिक मदत देऊन सहकार्य करावे.
मी दांडेगावचा सरपंच जाधव. जंगलबाई जय जयसिंग ठाकूर यांच्या घराचे नुकसान झाले आहे. सकाळी भूकंपामुळे धक्के बसलेले काही जणांचे भरपूर घरं पडलेले आहेत, काही जणांचे भिंती उरलेल्या आहेत. शासनानं याचा पंचनामा करून गोरगरिबाला अ, याचे भरपाई नुकसान करण्यात यावा देण्यात यावे या उद्देशाने मी बोलत आहे.
बघितलं असेल तुम्ही आता दांडेगावमध्ये ज्या पद्धतीनं नुकसान झालं त्याच पद्धतीनं रामेश्वर तांड्यामध्ये पण घराला तडे गेले तर आणि साहेबांना सांगितलं त्या पद्धतीनं तहसीलदार मॅडमना त्यांनी कॉल केल्याच्या नंतर पण आणि काही तुमच्या माझ्यासाठी इथले प कोणीही प्रशासनाकडून इथं आलेले नाही आहे. आणि गावकऱ्यामध्ये पण तीव्र नाराजी आहे की आतापर्यंत एवढे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटानं म धक्के बसलेले असताना पण इथं कोणी पण आणि प्रशासनाचा अधिकारी कोणी आलेला नाही आहे. त्यांना आम्ही एक तसं कॉल करून कळवलं, त्यांनी ताबडतोब इथे येऊन त्यांचे पंचनामे करायला पाहिजे आणि यांनी ताबडतोब याची यांची राहण्याची व्यवस्था करायला पाहिजे, काऊन की ते घरं आता राहण्याच्या काही काही जे राहणे तिथं आपण राहू शकत नाही, काही कारण की तीव्र थोडंफार जर आता आणि एखादा जर भूकंपाचा धक्का लागला तर ते घरं पूर्ण पडून जातील, जीवितहानी होण्याची इथे शक्यता आहे. त्यामुळे ताबडतोब प्रशासनाने इथे येऊन मदत करायला पाहिजे, त्यांची खाण्याची राहण्याची ही पण व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे.
सर, किती घराचं नुकसान झालं आतापर्यंत?
कमीत कमी बघितलं असेल दांडेगावमध्ये सत्तर ऐंशी टक्के घराचं नुकसान झालेलं आहे. इथं पण रामेश्वर तांड्यामध्ये पण साठ सत्तर टक्के घराचं नुकसान झालेलं आहे.
दांडेगाव आणि रामेश्वर तांडा या परिसरामध्ये भूकंपाचे म्हणजे मध्यम प्र धक्के लागले आणि या धक्क्यामध्ये दांडेगाव असेल, रामेश्वर तांडा असेल, कितीतरी किती घरांना भीतींना त्यांच्या तडे गेलेला आहे आणि त्यामुळं साहजिकच त्या लोकांच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे. भूकंप खरं म्हणलं तर हिंगोली जिल्ह्यासाठी काय नवीन नाही, यापूर्वीसुद्धा होत गेले, परंतु ते सर्व धक्के सौम्य प्रकारचे होते, परंतु आज मध्यम प्रकारचा धक्का आल्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की लोकांच्या मनातली ही भीती तर त्यांनी काढावीच, परंतु ज्या लोकांचं नुकसान झालं, घराचं नुकसान झालं, विशेष म्हणजे त्यांच्या घराला तडे गेलेत आणि त्यामुळे त्यांचे घर आता राहण्याच्या म्हणजे त्याच्यामध्ये राही नाहीत, त्यामुळं प्रशासनाने याच्यावर कारवाई करावी, त्यांचं नुकसान भरपाई द्यावी अशी माझी विनंती आहे.
स- सर्वे केला का प्रशासनानं?
प्रशासनानं आतापर्यंत सर्वे केला नाही. मी तहसीलदार मॅडमना बोललो, त्यानंतर त्यांनी त- तहसीलदार आणि ग्रामसेवकांना आपल्या या गावामध्ये पाठवलेलं आहे आणि त्यांनी सर्वे करायचं ठरवलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.